राम राम मंडळी, आज रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान नाशिक इथं, ज्या मैदानाला युवा hindkesari असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्या व्यतिरिक्त या मैदानामध्ये जी बक्षिसाची रक्कम आहे ती हे वर्गच आहे. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानामध्ये येणार. गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक आणि काटा केर लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार मित्रांनो. आणि आपल्या सगळ्यांचा मग प्रश्न असतो की मग आजच्या मैदानातील प्रमुख पैरे काय? मित्रांनो, कालपासून पायऱ्यांचे बरेचसे व्हिडिओ पडायला लागलेले, त्या जवळपास ते पैरे निश्चित झाले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे मित्रांनो. बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आपल्याला यावेळी दिसणार आहे महाराज. म्हणजे आजच्या घडीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊन राज करणारा महाराज आपल्याला mathur संगती दिसणार आहे. एकाच राशीची दोन बैल, एक बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह, पब्लिकचं भिताड असा mathur आणि त्याच्या जोडीला महाराज असणार आहे. त्यामुळे नक्कीच हा पायरा टॉपचा झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे नक्कीच गाडी जबरदस्त पळणार, यात पण काय वाद नाही मित्रांनो, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला दिसणार आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan, म्हणजे hindkesari lakhan आपल्याला दिसणार आहे बैजासोबत. म्हणजे यावेळी ती जोडी जिथं जिथं मैदानात जाते त्या मैदानामध्ये गुलालच घेते. अशी बैजा आणि लखनची जोडी यावेळी सुद्धा मैदानात आपल्याला जशीच्या तशी बघायला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे नक्कीच हा पायरा सुद्धा टॉपचा झालेला आहे. म्हणजे mathur आणि महाराज सुद्धा टॉप पायरा आहे, lakhan आणि बैजा हा सुद्धा टॉपचाच पायरा झाला आहे. त्यामुळे लढत टाकपूर्ण आणि एकदम घासून होणार असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्या व्यतिरिक्त मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह आपण जसं रायफल 81 81ला म्हणतो, तसं आता नवीन जोडी उदयास आली आहे, ज्याला आपण मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हणलं तरी विवाह ठरणार नाही. अशी जोडी म्हणजे घरचा साज raja आणि सम्राट ही जोडी पुन्हा एकदा आज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. raja आणि सम्राट जिथं जिथं मोठ्या मैदानात जाते तिथं धुमाकूळ करते आणि गुलाल घेते आणि नंबर 1चं 2चं किंवा 3चं बक्षीस घेऊन जाते. अशी raja सम्राट जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना एकत्र दिसणार आहे. म्हणजे हा सुद्धा पायरा एकदम टॉपचाच झालेला आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता सगळ्यांना आतुरता लागली असते एकाच पायऱ्याची टीमध्ये दशम hindkesari bakasur आपल्याला कोणासोबत दिसेल मित्रांनो. खऱ्या अर्थानं बैलच इतका म्हणजे नावाजलेला आहे bakasur की प्रत्येकाला आतुरता लागलेली असते की बकासूरचा पायरा कोण असणार आहे. तर सगळ्यांना माहीत आहे की bakasur ज्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानामध्ये गुलालच घेतोय. मागचं एका दुसरं मैदान सोडलं तर प्रत्येक मैदानामध्ये bakasur आपल्याला गुलाल घेतानाच दिसतोय. असा bakasur आपल्याला आज दिसणार आहे बादशाह. जबरदस्त पायरा आहे मित्रांनो. बादशाह नाशिककडचाच बैल आहे, जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि तिकडे ज्या ज्या मैदानात असतो त्या मैदानामध्ये गाजवतो तो मैदान. असा बादशाह आज bakasur संघ आहे. म्हणजे इथं सुद्धा एकाच राशीचे दोन बैल आले ते असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे तिकडे मथुरभर महाराज आहे तर इकडे बकासूरभर बादशाह आहे. म्हणजे लढत आज जबरदस्त होणार आहे की इकडे बादशाह आहे, इकडे महाराज आहे, इकडे bakasur आहे, इकडे mathur आहे. म्हणजे आज लढती एकशे बडकर एक होणार आहे, त्यामुळे मजा येणार आहे. फक्त पावसानं कुठेतरी अडथळा नाही लागणार नाही तर आजच्या लढती बघायची मजा म्हणजे मजा म्हणजे मजा येणार आहे. तुम्हाला काय वाटते आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी कोण होईल? bakasur बादशाह की mathur महाराज का lakhan बैजा का raja आणि सम्राट ही जोडी गाडवल किंवा नवीनच कोणीतरी चेहरा त्या भागातला आपल्याला या आजच्या मैदानामध्ये दिसल प्रथम क्रमांकाचा मानकरी किंवा युवा हिंद केसरीचा मानकरी, कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता सांगितलेले परी कसे आहेत ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.